मित्रांनो, तुमचं गुलाबाचं झाड हळूहळू वाळतंय का? फांद्या काळ्या होत आहेत का? एक फांदी सुरुवातीला टोकापासून काळी होत होत जाते, ती खोडापर्यंत जाते. तर हा Dieback रोग आहे. हा रोग आपल्या गुलाबांच्या झाडावर उन्हाळ्यात खूप सहज पडतो, पण काळजी करू नका. आजच्या या व्हिडिओतून मी आपल्याला आपल्या गुलाबाच्या रोगावर पडणाऱ्या Dieback रोगाची सखोल माहिती देणार आहे. Dieback म्हणजे काय, होण्याचे मुख्य कारण, त्यावर उपाय काय, आपलं झाड जास्तीत जास्त हेल्दी कसं ठेवायचं हे मी आपल्याला आजच्या या व्हिडिओतून सांगणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe बागकामाच्या पुन्हा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्याकडील गुलाबाचं झाड कापल्यावर पुन्हा फुलत नाही, त्याला फुलं परत येत नाही, फांद्या काळ्या पडतात, एक एक फांदी काळी पडून तिच्यावरची पानं वाळून हे झाड नंतर मरायला लागतं. हे लक्षण आहे Dieback डिसीजचं. Dieback का होतो? तर Dieback हा एक बुरशीजन्य आजार आहे जो हवा, पाणी, माती आणि बागकामाची संक्रमित हत्यार यातून होतो. यात प्रामुख्याने चुकीची कटिंग, जखमी भागावर बुरशी वाढणे, अति पाणी किंवा कुंडीत पाणी तुंबलेले असणे, कमी सूर्यप्रकाश किंवा अति सूर्यप्रकाश, खूप जास्त उजेड किंवा खूप जास्त तापमान, खराब माती, चिकट माती, सडलेली माती, बुरशीजन्य माती आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेकदा बागकामाचे संक्रमित हत्यारे जी आपण वापरल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ करत नाही किंवा तशीच ठेवून देतो, पुढील वेळेस ती तशीच वापरतो. तर यावर उपाय काय? उपाय सोपा आहे आणि महत्वाचा आहे. सगळ्यात पहिला उपाय आहे प्रुनिंग. प्रुनिंग म्हणजे कटिंग करणे. आपल्याकडील जे कटर आहे हे स्वच्छ केलेलं असायला हवं. आपल्याकडे जर अल्कोहोल असेल, सॅनिटायझर असेल, तुरटीचं पाणी असेल किंवा डेटॉल जेही असेल त्याने आपले कटर अगोदर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावे आणि त्यानंतर आपल्या झाडाची कटिंग करावी. जी ही फांदी काळी पडते, खराब झालेली प्रत्येक फांदी कापून काढणे गरजेचे. कुठपर्यंत कापायचे? तर जिथपर्यंत हेल्दी पार्ट कट होत नाही, म्हणजे खराब असलेला पूर्ण पार्ट आणि हेल्दी थोडासा भाग कट झाला पाहिजे, इतकी ही कटिंग करायची. प्रत्येक ती फांदी ज्या फांदीवर पान नाही आणि ज्या फांदीचं टोक काळं पडलंय अशी प्रत्येक फांदी कट करायची.
कट केलेल्या पार्टवर Bavistin किंवा चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक लावायचं. मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे बुरशीनाशक मिळतात, ज्यामध्ये Bavistin आहे, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे किंवा साफ एस डबल ए एफ अशा वेगवेगळ्या नावाची वेगवेगळी बुरशीनाशक मिळतात. Bavistin गुलाबासाठी अत्यंत चांगलं असं बुरशीनाशक आहे आणि हे जितकेही पार्ट आपण कट केले तर त्या कट केलेल्या भागाच्या टोकावर आपल्या बोटावर Bavistin घेऊन ते तेथे टिकलीप्रमाणे पूर्ण तो भाग जो आहे तो बुरशीनाशकाने भरेल असा करायचा, किंवा थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात Bavistin mix करून त्याची थोडीशी हेल्दी अशी पेस्ट बनवायची आणि ती पेस्ट जरी लावली तरीही चालतं. यानंतर दोन दिवसांनी किंवा तीन दिवसांनी एक ग्राम Bavistin एक लिटर पाण्यात व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याची पूर्ण झाडाला चांगली दाट अशी फवारणी द्यायची. Bavistin हे बुरशीनाशक असल्यामुळे आपल्या झाडावरील बुरशी हटवण्याचं काम करतं. एकतर आपण आपल्या झाडाची कटिंग केलेली असल्यामुळे मोठ्या प्रमाणात बुरशी बाजूला गेलेली आहे, पण उरलेली जी ही बुरशी असेल, मग ती झाडावर असेल, फांदींवर असेल, पानांवर असेल किंवा मातीमध्ये असेल, तर ती सगळी बुरशी या स्प्रेने निघून जाईल. बॅवेस्टिनचा स्प्रे आपल्या झाडासाठी अत्यंत महत्वाचा आहे. एक झाडाची प्रुनिंग आणि दुसरं बुरशीनाशकाची फवारणी, हे दोन महत्वाचे पार्ट आहे. हे दोन महत्वाचे पार्ट जर योग्यरीत्याने केले तर आपल्या झाडावरील हा Dieback आजार सहज निघून जातो. फक्त याला आपल्याला प्रत्येक पंधरा दिवसात रिपीट करणं गरजेचं आहे. जोपर्यंत उन्हाळा आहे प्रत्येक पंधरा दिवसात एकदा या बुरशीनाशकाची फवारणी आठवणीने करा. झाडाला पोषण पोहोचवणे. आता एक मंत्र लक्षात ठेवा, हेल्दी झाडांवर आजार पडत नाही. जर झाड आपले हेल्दी असेल तर त्या झाडांवर सहसा आजार पडत नाही, किंवा आजार बुरशी जर पडली जरी तरी त्या बुरशीला आपलं झाड दाद देत नाही. त्यामुळे झाड आपलं हेल्दी राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी झाडाला जाणारं किंवा झाडाला मिळणारं पोषण अत्यंत महत्वाचं आहे. आपल्या झाडाला हेल्दी करण्यासाठी, झाडाची हेल्थ टिकवण्यासाठी बोनमील अत्यंत चांगलं असं घटक आहे. बोनमील नैसर्गिक खत आहे, सेंद्रिय खत आहे आणि ज्यामुळे झाडं मजबूत होतात, झाडाला फुलं येतात, फुलांचा दर्जा वाढतो, फुलं मोठी होतात आणि भरपूर दिवस देखील टिकतात. बोनमील द्यायचं कसं, तर बोनमील देण्यासाठी आपल्या झाडाची माती अगोदर मोकळी करायची, माती व्यवस्थित मोकळी करायची आणि मोकळी केल्यानंतर मातीमध्ये झाडाच्या आकाराप्रमाणे, आता छोटं झाड झाड असेल तर एक चमचा, आपलं झाड चांगलं व्यवस्थित वाढलेलं आहे, मोठं आहे, त्यामुळे आपण दोन चमचे देतोय, तर दोन चमचे एक चमचे आपल्या झाडाच्या आकाराप्रमाणे मातीमध्ये द्यायचं आणि नंतर वरून माती टाकून हे दाबून टाकायचं. बोनमिल जर उघडं राहिलं तर आपले पाळीव प्राणी, खास म्हणजे कुत्रं, मांजरं किंवा उंदीर वगैरे येऊन ही माती उकरून काढतील. या बोनमिलचा वास त्यांना आकर्षित करतो, त्यामुळे बोनमिल मातीखाली दाबायचं, जेणेकरून आपले पाळीव प्राणी किंवा उंदीर, घूस असं आपल्या बागेमध्ये येणार नाही. ह्युमिक ऍसिड, नुसतं बोनमिल आपल्याला पुरेसं नाही, तर झाडाची आणखीन चांगली वाढ होण्यासाठी आपल्या झाडाला बोनमिल सोबत ह्युमिक ऍसिड देखील किंवा ह्युमिक पुरवणं देखील गरजेचं आहे. ह्युमिकमुळे माती सेंद्रिय राहते, झाडाची वाढ जबरदस्त जोरदार होते, कारण ह्युमिक आपल्या झाडाच्या पांढऱ्या मुळ्या वाढवतं आणि पांढऱ्या मुळ्यांचं काम आहे की मातीमध्ये जेही अन्नद्रव्य असतील, अन्न घटक असतील ते घेऊन पानांकडे पाठवायचं. ह्युमिक कसं, तर दोन ते तीन मिलीलिटर, दोन ते तीन एम एल ह्युमिक ऍसिड एक लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्या झाडाला आठ दिवसातून एकदा द्यायचं. आता काही बोनस टिप्स. दर पंधरा दिवसांनी बॅवेस्टिनचा स्प्रे फवारणी करायची. महिन्यातून एकदा तरी बोनमिल द्यायचं, पंधरा दिवसातून एकदा तरी ह्युमिक ऍसिड द्यायचं. आपल्या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळेल यावर लक्ष द्यायचं. पण जर तापमान चाळीस बेचाळीसच्या वर जात असेल तर मात्र आपली झाडं शेडनेटमध्ये ठेवणं गरजेचं. पाणी माती सुकल्यानंतरच द्या, पाणी तुंबणार नाही यावर लक्ष द्या. आपल्या झाडाला सूर्यास्तानंतर किंवा सूर्योदयापूर्वी पाणी देणं कधीही झाडासाठी अत्यंत उपयोगी किंवा अत्यंत चांगलं. तर मित्रांनो, ही होती गुलाबाचं झाड हेल्दी कसं ठेवायचं आणि Dieback पासून आपलं झाड कसं वाचवायचं ही माहिती. या माहितीचा वापर करून आपलं झाड Dieback पासून वाचवा, आपल्या झाडाला भरपूर फुलं घ्या. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा. बागकामाची अशी भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ती पहा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या बागप्रेमी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. हॅपी गार्डनिंग. जय हिंद.